झाला. खऱ्या अर्थाने आज मुद्दामून राहुल दादांना मी आपल्याला याबद्दल मार्गदर्शन करायला सांगितलं. सुंदर पद्धतीने त्यांनी आपल्याला सुरुवातीपासून हा जलदान विधी आणि पुण्यानुमोदन विधी म्हणजे नेमका का केला जातो त्याचा संदर्भ त्यांनी त्रिपिटकातल्या अभिधम्म पिटकाच्या माध्यमातून दिला, तर तो अतिशय सत्य आहे. आणि बुद्धवचन हे सत्य असतात. जी गाथा आपण म्हणून घेतो, तुमच्याकडून जी गाथा म्हणून घेतली पाणी टाकत असताना, तर ती गाथा थोडक्यामध्ये काय आहे की इदं मे ñātīnaṃ hotu, sukhitā hontu ñātayo. म्हणजे काय की जे काही आमचे यातीगण आहे, यातीगण म्हणजे आमचे नातेवाईक आहेत. मग आमच्या नात्यामध्ये कोण असेल? आमची मृत झालेली आमची आई असेल, आमच्या परिवारातील सात पिढ्यापर्यंत मागची लोकं आणि सात पिढ्यापर्यंत पुढची लोकं. आपण म्हणतो ना की सात पिढीच हा शब्द का आपण वापरतो, आठ पिढ्या का वापरत नाही, 10 पिढ्या का वापरत नाही? तर त्याचा धम्मामध्ये असा खूप मोठा गंभीर अर्थ आहे की हे पुण्य फक्त सात पिढ्यांपर्यंत लाभत असतं, म्हणून सात पिढी हा शब्द वारंवार उच्चारण्यात येतो. तर अशा पद्धतीने हे जे पुण्यकर्म तुम्ही करता, तर हे पुण्यकर्म फक्त याचा लाभ तुम्हालाच होत नाही, तर तुमच्या पूर्वजांना, तुमच्या सात पिढ्यापर्यंतच्या आईच्या आणि वडिलांच्या दोन्हीकडच्या पिढ्यांना या पुण्यकर्माचा लाभ होतो. मग कुठल्या पुण्यकर्माचा? तर आईच्या नावाने तुम्ही जे पुण्यकर्म संपादन करता, ज्या पुण्यकर्माला सरळ सरळ कुशल कर्म म्हटलं गेलं. आणि ते कुशल कर्म कोणतं? तर अनेक प्रकारचे कुशल कर्म आहे. चार प्रत्ययाने भिक्षूंना दान देता येतं. मला अनेक ठिकाणी लोकांनी प्रश्न विचारतात की भंतेजी, आम्हाला आमच्या घरी एक कार्यक्रम करायचा आहे, तर आम्ही कुठली गोष्ट केली पाहिजे, कुठलं कर्म केलं पाहिजे? तर मग त्याला एक उत्तर असं असतं नेहमीप्रमाणे की चार प्रत्ययाने भिक्खूंना दान देण्याची प्रथा आणि संस्कृती बौद्ध धर्मामध्ये आहे. मग चार प्रत्यय म्हणजे काय? त्याला चतुपच्चय दान असं म्हणतात. चतुपच्चय दानामध्ये भिक्षूंना भोजनदान देणं, त्यांना चिवरदान देणं, त्यांना अष्टपरिष्कार दान देणं, औषधी दान देणं, त्याचप्रमाणे शयनासन दान देणं. शयनासन म्हणजे काय? भिक्खूंना एखादं विहार बांधून देणं. म्हणजे तुम्हाला आता वाटत असेल की विहार बांधून देणं, तर असेही लोक असतात. जसं अनाथपिंडकाचं जर तुम्हाला माहीत असेल, वाचलं असेल, ऐकलं असेल, अनाथपिंडकाने सोनं अंथरून भगवंताला जेतवन दान दिलं होतं आणि तिथे श्रावस्तीमध्ये जेतवनाची निर्मिती करून भगवंताला ते विहार अनाथपिंडकाने दान दिला आणि तिथे तो उत्सव जवळपास 6 महिने तो उत्सव चालला. म्हणजे उत्सव असा चालला की प्रत्येक दिवशी लोकांनी फक्त घरून यायचं, भगवंताचं प्रवचन, भिक्खू संघाचं प्रवचन ऐकायचं, भोजन करायचं आणि हा असा सांस्कृतिक वेगवेगळ्या पद्धतीचा धम्मदेशनेचा कार्यक्रम, हा उत्सव जवळपास 6 महिने चालला. त्याही पलीकडे याही नंतर विशाखेनं भगवान बुद्धाला वेळुवन दान दिला, आपलं संघाराम दान दिला, त्याचप्रमाणे राजा बिंबिसाराने वेळुवन दान दिला. तर ह्या अशा पद्धतीचा ह्या चतुपच्चय दानामध्ये प्रकार मोडतात की भिक्षूंना चिवरदान देणं. म्हणजे चिवरदान देणं, जो व्यक्ती चिवरदान देतो तर त्याला त्याच्या जीवनामध्ये, त्याला, त्यांच्या परिवाराला कधीही म्हणजे कपड्यांची कमतरता भासत नाही. जो भोजन देतो त्याला कधी जीवनामध्ये त्याच्या अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आणि जो ज्या ज्या प्रकारचं दान जीवनामध्ये संपन्न करतो त्या त्या वस्तूंची, त्या त्या पदार्थांची किंवा त्या कुठल्याही भौतिक गोष्टींची ही कमतरता गृहस्थी जीवनामध्ये लोकांना भासत नाही. आणि म्हणून हे कम्म आणि कम्म विपाक हा भगवंताचा सिद्धांत या गोष्टीवरती काम करतो की आपण जसं कर्म केलं त्या कर्माचं फळ आपल्याला तशा पद्धतीने मिळत असतं. आणि म्हणून भगवंतांनी म्हटलं आहे की या चार प्रत्ययाने भिक्षूंना दान द्यावा, दान देत असतात किंवा दान दिलं पाहिजे. एक चिवरदान देणं, दुसरं अष्टपरिष्कार, तिसरं म्हणजे अष्टपरिष्कार, चिवरदान, भोजनदान आणि शयनासन बांधून देणे, कुटी बांधून देणे किंवा विहार बांधून देणे. आणि म्हणून अशा पद्धतीचे हे चार प्रकारचं दान. तर अष्टपरिष्कारामध्ये आठ प्रकारच्या वस्तू दिल्या जातात. म्हणजे बघा, त्यामध्ये एक तर भिक्षापात्र येतं, जे भिक्षूंना भोजन करण्यासाठी असतं. त्यानंतर पाणी गाळण्याचा कपडा असतो, सुई धागा असते, ब्लेड असतो भिक्षूंना मुंडन करण्यासाठी, दाढी करण्यासाठी, आणि त्याचबरोबर सुई धागा फाटलेलं चिवर शिवण्यासाठी. तर या सगळ्या गोष्टींचा त्याला अट्ठपरिक्खार असं म्हणतात. आणि त्या आठ अष्टपरिष्काराचं दान तुम्ही, म्हणजे तुम्हाला या गोष्टीची कदाचित कल्पना नाही, तरी ते तुमच्याकडून ते दान दिलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही एक महान असं कुशल कर्म तुमच्या जीवनामध्ये संपन्न केलेलं आहे. तर तुम्ही आजच्या प्रसंगी चिवरदान केला, त्याचप्रमाणे अट्ठपरिक्खार दान केला आणि आर्थिक दान आणि भोजन दान. तर ह्या तीन प्रत्ययाचं दान तुम्ही दिलेलं आहे, तीन प्रत्ययाचं दान दिलेलं आहे. तर हे असं महान काम तुम्ही आजच्या या दिनी आईच्या निमित्ताने केलं आणि ह्या केलेल्या कर्माचं अनुमोदन म्हणून आपण ती गाथा म्हणून ते पाणी सोडलं गेलं. तर असा याचा हा मोठा गंभीर असा अर्थ आहे. परंतु लोक सांगताना फक्त वरवरचं सांगतात की हा कार्यक्रम नेमका कसा आहे, पण याला आध्यात्मिक स्वरूपामध्ये कुठलं महत्त्व आहे? जसं दादांनी सांगितलं की जे चित्त आहे, तर ते चित्त व्यक्ती मेल्यानंतर, चित्त म्हणजे काय, मन, ज्याला तुम्ही वेगवेगळे शब्द वापरता, ज्याला इंग्रजीमध्ये एनर्जी म्हणता, त्याला पालीमध्ये चित्त म्हणता, मन म्हणता, ऊर्जा म्हणता, ते सगळं हे चित्त कुठे जन्माला येईल किंवा जसं आपण भगवंतांनी सांगितलं आहे की प्रत्येक व्यक्ती हा जन्म घेणार, मरणार, जन्माला येणार, त्याचा मृत्यू होणार, पण तो कुठे उत्पन्न होईल मृत्यूनंतर, तुम्ही असो मी असो, मी मृत्यूनंतर किंवा तुम्ही मृत्यूनंतर किंवा आईचा मृत्यू झाला तर आई आता कुठे उत्पन्न झाली असेल, तर याची शाश्वती ना तुम्ही देऊ शकता ना मी देऊ शकतो. अरहंत भिक्षू देऊ शकतात, ते सांगू शकतात की आई नेमकं कुठे उत्पन्न झाली. तुम्ही असं कुठल्या तरी पीठावरती काहीतरी करून असं नाही सांगू शकत. तर हे ज्यांची दृष्टी ह्या भौतिक जगाच्या पलीकडे आहे, ती ही गोष्ट सांगू शकतात. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मानवाचं चित्त हे जिथं उत्पन्न झालं, आता आई जिथं उत्पन्न झाली असेल, तर त्यासाठी आपण एकच करू शकतो. आई कुठे उत्पन्न व्हावी यासाठी आपण तुम्ही किती पुण्य केलं, काही केलं, त्याच्याने फरक पडणार नाही. पण आई जिथं कुठं उत्पन्न झाली असेल तिथे मात्र ती सुखपूर्वक राहील, तिला शांती भेटेल तुमचं हे सगळं पुण्यकर्म बघून, आणि ती आनंदित होईल, ती प्रमोदित होईल आणि हे कर्म पाहून ती आनंदित होईल. आणि म्हणून हे कर्म आपल्याला संपादन करायचं असतं. कशासाठी? कारण ती भविष्यामध्ये जसा काही तिला जो लाभ होईल या पुण्यकर्माने, ती निब्बाणाच्या समीप जाईल आणि अशा पद्धतीने ही सगळी प्रक्रिया घडत असते. तर बघा, म्हणजे खूप असा आता बोलायला गेलं तर खूप गंभीर विषय आहे, पण ते एकाएकी कदाचित आपल्याला लवकर समजतील किंवा नाही याबद्दल मला शंका आहे. म्हणून एकाच वेळेस खूप सारं काही न बोलता या बेसिक गोष्टी आपल्याला सांगितल्या आणि ह्या गोष्टी आपण आपल्याकडून कळत न कळत या गोष्टी घडलेल्या आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने मनामध्ये आपण ठरवतोच की आपल्याला दान द्यायचं आहे, परंतु आपण अट्ठपरिक्खारच द्यायचं किंवा ह्या वस्तूच दान द्यायच्या किंवा हीच वस्तू दान द्यायची किंवा अशा पद्धतीने द्यायचं, हे मात्र आपल्या कदाचित माहीत नसल्यामुळे आपल्या मनात ते नसतं. दान द्यायचं हे माहीत असतं, पण कुठल्या प्रत्ययाने द्यायचं हे माहीत नसतं. म्हणून आज दादांनी सुद्धा ती गोष्ट सांगितली आणि मी सुद्धा पुन्हा आपल्याला तेच सांगतोय की आपण कर्म करत असताना फक्त एवढा विचार मनात ठेवून शुद्ध अंतःकरणाने, श्रद्धायुक्त चित्ताने, मनामध्ये शंका कुशंका न ठेवता आपण त्या श्रद्धायुक्त चित्ताने आपण जे काही करतो ते आपण श्रद्धेनं केलं पाहिजे. आणि श्रद्धेनं केलेलं कर्म हे आपल्याला सुख देतं, ते आपल्याला निब्बाणाच्या समीप घेऊन जातं. म्हणून आपला हा परिवार हा अतिशय नेहमी श्रद्धायुक्त चित्ताने दान देत असतात. विशेष करून दीपक अण्णा म्हसदे आणि आपण सुद्धा हे नेहमीप्रमाणे जेव्हा केव्हा भेट होईल, जेव्हा केव्हा कुठल्या पद्धतीचं काही काही असेल, तर हे दानामध्ये तुमच्या परिवाराचा हात हा वरती असतो आणि म्हणून देणाऱ्यांचंच नाव निघतं, बळजबरी कोणाचं नाव आपण घेऊ शकत नाही, आहे का नाही? म्हणून असे अनेक लोक या शहरामध्ये आहे की जे दान देतात, त्यापैकी तुमचा हा परिवार आहे. तेव्हा या दानकर्माच्या बलाने तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, आनंद, समाधान प्राप्त हो आणि आईच्या मानसिक चेतनेला तुम्ही केलेल्या कुशल कर्मामुळे सुगती प्राप्त हो, अशा प्रकारची सद्भावना, मंगल कामना आजच्या प्रसंगी करतो आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मंगल चिंतितो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.